कन्नड तालुक्यातील अंजना पळशी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील 3 दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे प्रकल्पातील जलसाठा सकाळी 7 वाजेपर्यंत जवळपास 21% पोहोचला आहे. यामुळे तुर्तास तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त केले जात आहे. या प्रकल्पाचा जलसाठा 15.55 दशलक्ष घनमीटर असून मृत जलसाठा 1.81 दशलक्ष घनमीटर आहे, तर उपयुक्त जलसाठा 13.74 दशलक्ष घनमीटर आहे. या प्रकल्पाची लांबी जवळपास 1444 मीटर असून या प्रकल्पाला 2 कालवे आहेत. डावा कालवा सुमारे 12 किलोमीटर तर उजवा कालवा 11 किलोमीटरचा आहे. तर एकूण लाभ क्षेत्र हे 2030 हेक्टर आहे. या प्रकल्पातून पिशोर, मोहंद्री, नादरपूर, भिलदरी, शफियाबाद, पिंपरखेड या गावासह मोहाडी, सारोळा, नाचनवेल, कोपरवेल, आडगाव, डोंगरगाव तसेच सिल्लोड तालुक्यातील काही गावांची तहान टँकरद्वारे भागवली जाते. सध्या परिसरात समाधानकारक पाऊस पडत असून प्रकल्पात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
सर, गेल्या 3 दिवसापासून पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस चालू आहे, तर आपल्या अंजना पळशी प्रकल्पामध्ये आता किती पाणी साठा आहे?
आता आपल्याकडे 21% पाणी साठा आहे. मीटरमध्ये पडला तर 4 मीटर पॉईंट 66 दशलक्ष घनमीटर पाणी आता आपल्याकडे.
अच्छा, टक्केवारी?
4.66, टक्केवारी 21%.
अच्छा, या प्रकल्पाला 2 कॅनॉल आहे, डावा आणि उजवा.
डावा आणि उजवा.
किती किलोमीटर आहे?
11 किलोमीटरचा डावा आणि 11 किलोमीटरचा उजवा.
बरं, सिंचनाखाली किती क्षेत्र आहे आपलं?
सिंचनाखाली आपलं एकूण ICA जो आहे आपला 2030चा ICA आहे.
अच्छा.
पण पायकी आपण समजा कॅनलच्या दुरुस्तीच्या अभावी म्हणा असं तर आणि शेतकऱ्याची मागणी कमी असती तरी सुद्धा आपण 800-900 हेक्टरचं क्षेत्र भिजवतो दोन्ही कॅनल.
अच्छा. अच्छा, कॅनलच्या दुरुस्ती संदर्भात काय मग आता पुढे?
कॅनलची डिपार्टमेंटली मशिनरी आलेली आहे कॅनलला दुरुस्तीसाठी, परंतु पिकं पेरलेले असल्यामुळे आणि शेतकऱ्याची थोडीशी त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करतात, त्याच्यामुळे थोडंसं 100% कामं काही झालेले आहे. जवळ 50% आता कामं झालेले आहे त्याचे आणि बाकीचे कामं दिवाळीनंतर आम्ही करणार आहे.
गेल्या 2 वर्षापासून आपलं कॅनलचं गेट नादुरुस्त होतं, पाणी.
हा गेट नादुरुस्त होतं, ते लिकेज होतं, त्याला दुरुस्ती केलेली आहे आता या मेमध्ये, मे जून
हा, अच्छा,
100%.
तर या साठ्याबद्दल आपलं पाणी पुरवठ्याचं कसं?
पाणी पुरवठ्याचा प्रश्न मिटला आहे जवळजवळ, परंतु ते पूर्णपणे जर पिण्यासाठीच वापरलं तर प्रश्न मिटला आहे.
अच्छा. अच्छा.
यासाठी अगोदर कमीत कमी 50% धरण भरायला पाहिजे.
अच्छा.
50% धरण भरलं तर मग 1-2 वर्षाचं चिंता मिटून जाते.
अच्छा.
नाही मग एवढं पाणी उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवनाने किंवा गाडी चालतात, त्याच्यामुळे ते पुरवठा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 50% असणं आवश्यक आहे.
पुढील काही दिवसात चांगला पाऊस झाल्यास प्रकल्प 100% भरू शकतो असा अंदाज येथील ग्रामस्थांसह शेतकऱ्यांतून वर्तवण्यात येत आहे. मात्र मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे प्रकल्पात सध्या तरी 21% जलसाठा उपलब्ध झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. Prakash Main, MCN news, Pishor, Kannad.